तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही हे जे पाहिलं ना, ते एक दिवस जेव्हा मी आई हॉस्पिटलमध्ये होत्या त्यावेळेला मी हे शूट केलेलं होतं. म्हणजे तो आमचा आधी ना नेहमीचाच रस्ता होता आणि महेश मला नेहमी सांगत होते की या रोडवर ना खूप सारे पक्षी असतात झाडांवरती ना, आणि तिथे मोस्टली पोपट जे असतात ना ते खूप येतात, त्यांना नेहमी दिसायचे. तर ते मला नेहमी सांगत होते जेव्हाही आम्ही सकाळी जात होतो. आणि त्या दिवशी म्हणजे हा व्हिडिओ ना ज्या दिवशी आईंना सुट्टी होणार होती त्या दिवशी मी शूट केलेला होता. जाताना एक व्यक्ती तिथे माकडांना काहीतरी खाऊ घालत होता, म्हणून मग एक मिनटं मी गाडी थांबवायला सांगितली आणि इतकं छान वाटत होतं ना ते पक्ष्यांचा आवाज वगैरे सगळा म्हणजे ऐकून. खरंच जे नैसर्गिक असतं ना, म्हणजे नॅचरली ज्या गोष्टी असतात त्या खरंच खूप छान वाटतात ऐकायला, अनुभवायला. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर इथे ना दुपारची वेळ होती आणि बरेच दिवस झाले मी काही स्किन केअर केलेलं नव्हतं. म्हटलं चला थोडंसं फेस पॅक वगैरे लावूया चेहऱ्याला. आणि सध्या म्हणजे ऊन खूप तापतंय, तर शरीरातलं तापमानसुद्धा तेवढंच वाढलेलं आहे. गरमी खूप भयंकर होते आणि उष्णता वाढल्यामुळे ना मला पिंपल्सचा खूप त्रास होतो. सो त्यामुळे मी इथे ना मुलतानी मिट्टी आणि चंदनचा फेस पॅक लावत आहे. त्यामुळे थोडंसं उष्णता कमी होते आणि चेहऱ्यावरची, आणि थोडं छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. आणि त्यानंतर बरेच दिवस झाले नेलपेंट वगैरेसुद्धा लावलेली नव्हती, तर म्हटलं ते सुद्धा रिमूव्ह करूया. पायांना लावायची होती मला, तर पायांची जी बोटं आहेत म्हणजे नखांना, तर म्हटलं ते सुद्धा रिमूव्ह करूया आधीचं आणि नंतर लावूया. आणि आता बघा उन्हाळा सुरू झाला तर ड्रेसिंग जो आहे तो सुद्धा चेंज झालेला आहे. जे काही जुने कपडे आहेत माझे, जे स्लीवलेस आहेत, कॉटनचे आहेत, ते मी वापरायला काढलेले आहेत. त्यात खूप छान असं कम्फर्टेबल वाटतं. असे जे ड्रेसेस असतात कॉटनचे, त्यानंतर स्लीवलेस कुर्तीज वगैरे किंवा मग मॅक्सी ड्रेस जे आहेत म्हणजे वन पीस वगैरे, तर ते खूप कम्फर्टेबल असतात. सो माझे जे ठेवलेले कपडे होते ना ते सगळे मी आता वापरायला काढले, त्यामुळे थोडासा फरक जाणवतो, म्हणजे छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं, गरमी पण थोडी कमी लागते. सो चला, हे दुपारची वेळ होती माझी.
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आणि मजेतच राहायला हवं. बॅकग्राऊंड जे म्युझिक येत आहे ना त्याला इग्नोर करा, कारण शेजारी काम सुरू आहे त्याच्यामुळे हे आवाज खूप येतो. तर मी सांगत होते की जसं तुम्ही पाहिलं की आता माझं स्किन केअर करून झालेलं आहे आणि थोडंही काही आपण स्किनवरती केलं ना, अप्लाय केलं तर चेहरा खरंच खूप छान वाटतो, एकदम असं सॉफ्ट वाटते स्किन. आणि मी बरेच दिवस झाले काही केलेलं नव्हतं, म्हणून म्हटलं की चला आता करूया आणि खरंच छान वाटतंय, थोडं फ्रेश वाटतंय. सो स्किन केअर वगैरे झालं माझं आणि आता मी जाणार आहे किचनमध्ये, कारण संध्याकाळची वेळ आणि मस्त चहा प्यायची तलब लागलेली. खरं तर चहा वगैरे मी खूप कमी केला आहे आता बऱ्याच वेळेला. सकाळी एकदा पिते आणि संध्याकाळी मग काही फळं वगैरे खाल्ले किंवा निंबू पाणी वगैरे पिलं तर मग चहा मी घेत नाही. पण एखाद्या वेळेस असं असतं ना की राहवलं जात नाही आणि ज्या दिवशी मी झोपते, तसं तर मी रोजच थोडा वेळ रेस्ट करते, पण एखाद्या वेळेस खूप गरज असते आणि हा जो आवाज येतोय ना त्याच्यामुळे तर खरंच असं डोकं दुखायला लागतं तो आवाज ऐकून ऐकून. आणि माझा हा हात खूप त्रास देतोय, हा हात खूप दुखतो, त्याच्यामुळे कंटिन्युअसली मला मोबाईल असा पकडता येत नाही. तर मी म्हणत होते की आता मी जाते किचनमध्ये, मस्त चहा बनवते आणि त्याचबरोबर संध्याकाळची तयारी, कारण आता झालेले आहेत 5:15 वाजलेले आहेत. आणि म्हटलं की चला, आणि आज काय स्पेशल बनवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण खूप दिवसांपासून वाट बघतोय त्या वस्तूची आतुरतेने आणि ती वस्तू फायनली मिळालेली आहे. तर म्हटलं आजच्या दिवशी स्पेशल तर काहीतरी असायलाच हवं. काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दिसणार आहे. आणि आणखी एक सांगायचं आहे की व्हिडिओ सध्या वेळेवरती येत नाही आहे, म्हणजे कधी दुपारी येतात 3ला तर कधी संध्याकाळी येतात, कारण घरातलं वातावरण जे आहे ते तुम्हाला माहितीच आहे. लास्ट ब्लॉग जर बघितलेला असेल तर माझ्याने एडिट वगैरे होत नाही आहे. तर आणि आणखी एक गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे. खूप म्हणजे 1-1.5 महिना झाला मी शेअर केलेलं नाही आहे, पण म्हटलं की आता एखाद्या ब्लॉगमध्ये असं थोडक्यात तरी शेअर करावं, तर तेही तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर बघते आता काय कसं जमतं. आणि सध्या मला ना इतका म्हणजे उन्हाचाही त्रास होतोय आणि असंही रुटीन थोडंसं कंटाळवाणी वाटतंय मला. सो त्याच्यामुळे मी खूप जास्त असे व्हिडिओ पण शूट करत नाही आहे. ज्या दिवशी वाटतं त्या दिवशी शूट करते आणि मग तेच तुमच्यासोबत शेअर करते. सो चला आता खूप बोलत नाही, कारण ऑलरेडी 5:15 झालेले आहेत आणि माझीही किचनमध्ये जाण्याची वेळ असते, कारण लवकरात लवकर मला किचनचं काम हे आटपायचं असतं. तर चला, आणि आजच्या दिवशी काय स्पेशल बनवणार आहे मी तेही तुम्हाला दाखवते.
आता इथे ज्या वस्तूची इतक्या दिवसांपासून आतुरतेने वाट बघत होतो ती आलेली आहे, ते म्हणजे की हापूस आंबा. इथे ना हापूस आंबा एकतर मिळत नाही आणि जो मिळतो म्हणजे लोकं म्हणतात हापूस आहे, पण ते ओरिजिनल नसतात, ते डुप्लिकेट असतात. आम्ही त्याचा एक अनुभव घेऊन पाहिलेला आहे. एका वर्षी इथे हापूस जो मिळतो ना तो घेतला, पण खरंच ज्यांनी हापूस आंबा खाल्लेला असतो ना त्यांना माहिती असतं की त्याची टेस्ट कशी लागते. तर महेशच्या ऑफिसमध्ये ना आधी कोणी होतं तर ते याचा बिझनेस वगैरे करतात, म्हणजे मागवतात त्यांच्या गावाकडून, ते रत्नागिरी त्या साईडचेच आहेत. सो आम्हाला ते माहीत नव्हतं. महेशला एक दिवशी माहिती झालं तर त्यांनी कॉन्टॅक्ट केला त्यांना आणि सांगितलं की आम्हालासुद्धा हवे आहेत. सो त्यानंतर आम्ही ते 2 पेट्या म्हणजे 2 डझन आंबे आहेत ना ते मागवले त्यांच्याकडून, जे की रत्नागिरीचे हापूस आंबा आहे. आणि आल्यानंतर मग काय, म्हणजे त्यांनी सांगितलंच होतं की 2-3 दिवसात येतील. आणि आल्यानंतर मग काय, एकदा घरामध्ये आंबे आल्यानंतर कुठे म्हणजे सबुरी असते का, तर लगेच सोहमने एक पेटी उघडायला लावली आणि इतका छान वाससुद्धा येत होता आणि बघत होतो म्हणजे व्यवस्थित आहे की नाही. तर सोहमला म्हटलं सर्वात पहिला आंबा आपण आता देवासमोर ठेवूया, तर तो ठेवला. आणि त्यानंतर मग काही कंट्रोल होत नव्हतं, त्याचा वास येत होता. तर मग मस्त महेश म्हणाले की नाही आपण आता कट करूया, एक आंबा खाऊन बघूया. खरं तर आंबा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मस्त लागतो, पण तेवढीच म्हणजे कंट्रोलच होत नव्हता आम्हाला, आम्हाला खायचंच होतं. तर म्हटलं चला या 2 पेट्या आता साईडला ठेवूया आणि जो आंबा कट केलेला आहे तो एन्जॉय करूया कसा लागतो काय म्हणून.
मस्त आहे.
मस्त हापूस सीझनचा पहिला.
डिलिशियस. गोड हा.
इकडेच आहे मस्त.
हम्म. या खाली.
ते असं असं कापायचं चौकोनी चौकोनी मस्त.
आणि आंबा वगैरे खाऊन झाला. आणि हा व्हिडिओ म्हणजे हा दिवस होता त्याच्या 2 दिवसानंतरचा बरं का. तर त्या दिवशी ना महेश म्हणाले की आंब्याचा रसच बनव, म्हणून म्हटलं की चला आज तेच मेनू बनवूया, कारण घरात आंबे असल्यानंतर aamrus तर खायलाच पाहिजे. तर इथे सर्वात आधी मी चहा ठेवलेली आहे. इतकी उष्णता वाढते तरीसुद्धा चहा तर पाहिजेच पाहिजे असं होतं. आणि बऱ्याच वेळेला असं होतं ना माझं, ज्या दिवशी मला खूप तलब लागते चहाची नेमकं त्याच दिवशी एकतर दूध वगैरे नसतं, संपलेलं असतं, कधीतरी होतं. आणि इथे अगदी जवळ असं म्हणजे जवळ म्हणजे बाजूलाच मिळतं, पण तरी जायचा खूप कंटाळा येतो. आणि मोस्टली ह्या उन्हाळ्यामध्ये बाहेर पडायला तर खरंच खूप कंटाळा येतो. तर मग त्यानिमित्ताने कधी कधी चहा घेतली पण जात नाही, मग अशा वेळेला फक्त निंबू पाणी वगैरे आम्ही घेतो. तर मग म्हटलं की नाही चहा घेऊया. आणि बाजूला तुम्ही बघता हे जे ठेवत आहे ना मी बरणीमध्ये, तर जे किशमिश असतात ना, म्हणजे बरेच जण त्याला मनुकासुद्धा म्हणतात, तर ते त्यामध्ये ना छोटे छोटे काहीतरी मला किडे दिसले होते सकाळी 2-3, म्हणून मग मी काय केलं ते बरणी खाली केली आणि थोड्या सकाळच्या हवेमध्ये थोडं उन्हामध्ये ते थोड्या वेळ ठेवले होते. तर तेच मी आता आणले आणि या बॉटल्समध्ये भरून ठेवले. आता aamrus म्हटला तर आमच्या खानदेशमध्ये आमरसासोबत मोस्टली 2-3 भाज्या या असतातच. तर त्यातली एक भाजी म्हणजे जी की फेमस आहे खानदेशमधली, ती म्हणजे की कांद्याची भाजी. बऱ्याच जणांसाठी हे नवीन असेल की कांद्याची भाजी असते का, तर हो. आणि उष्णता कमी करतो कांदा, सो त्यामुळे आमच्याकडे ना उन्हाळ्यामध्ये कांद्याचीच भाजी खाल्ली जाते, खूप खाल्ली जाते. आणि त्यामुळे माझ्याही व्लॉगमध्ये बऱ्याच वेळेला तुम्हाला ते दिसेलच. तुम्हाला याची recipe हवी असेल तर मला नक्कीच सांगाल. खूप वर्षाआधी मी ती शेअर केली होती, पण तुम्हाला आत्ता म्हणजे जे कोणी नवीन सबस्क्रायबर आपल्या यूट्यूब फॅमिलीशी जोडले गेलेले आहेत त्यांना जर recipe हवी असेल तर मला नक्कीच सांगा. नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर म्हटलं चला aamrus करूया, त्यासोबत मस्त कांद्याची भाजी करूया. आणि कांदा म्हटला तर रडवण्याचं तर त्याचा गुणधर्म आहेच तर खरंच. आणि हा लाल कांदा असतो ना, हा इतका त्रासदायक असतो ना कट करण्यासाठी, इतका रडवूनच सोडतो अक्षरशः. पण मग ऑप्शन्स नाही आहे, खायचं म्हटलं तर काही ना काही करावं लागेल. आणि मी काय केलं, म्हटलं की चला ते कट केल्यानंतर म्हणजे लगेच कट केलं ना आणि लगेच भाजी टाकून दिली एक साईडला की भाजी शिजत राहील तोपर्यंत बाकीचं आपल्याला आवरता येईल. कारण एकाच वेळेला असं मल्टी काम केले तुम्ही पटापट पटापट 2-3 कामं एकाच वेळेला, तर मग काय होतं की स्वयंपाकही लवकर होतो. आणि तुम्हाला माहितीच आहे की माझी स्वयंपाकाची वेळ खूप लवकर असते, म्हणजे 5ला मी किचनमध्ये आली ना तर 5, 5:15, 5:30पर्यंत जर आली तर 6:30पर्यंत काहीही करून माझा स्वयंपाक हा रेडी असतो. तर इथे मी काय केलं, चहा तर ठेवलेलीच आहे, तर आता हे कांदे कट करून घेतलेले, छान साल वगैरे काढून घेतलेली आणि बाजूला एक पातेलं घेतलेलं आहे ज्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण कांदा इतका तिखट होता ना, सो मी विचार केला की आता एवढा कट केल्यानंतर मला रडायला येतंय, तर म्हटलं की आधी कट करून ना 1-2 मिनटं त्याला पाण्यामध्ये टाकूया, म्हणजे नंतर जेव्हा कट करेल मी पूर्ण तेव्हा मग तेवढा त्रास मला होणार नाही. सो एक एक करून हे सगळं मी कट करून घेतलं. त्यानंतर चहासुद्धा झालेली होती, तीसुद्धा मी कपांमध्ये ओतून घेतली. आणि सध्या आता आधी कसं असायचं, मी एकटीच असायची, आता सोहम पण अधूनमधून घेतो चहा आणि आई आहेत, त्यामुळे मग तिघांची चहा एकसाथ होते. आणि खाल्लं काहीच जात नाही, दुपारी लवकर जेवण होतं, मग त्यानंतर काहीच खाल्लं जात नाही.
तर आता इथे मी कट करायला घेतला आणि ते पातेलं जे आहे आधीचं ते थोडं छोटं होत होतं म्हणून मग मी पातेलं थोडं मोठं घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने लांब लांब चिरून घेतलेलं आहे. आमच्या इकडे याला कोंबडा कांदा असं म्हणतात, म्हणजे की लांब लांब चिरलं ना तो पटकन शिजतो आणि छान वाटतं. म्हणजे भाजी चौकोनी तर आपण इतर वेळेला ज्या भाज्या करतो त्याच्यामध्ये चौकोनी चिरून टाकतो, पण ही जी भाजी आहे ना याच्यामध्ये असं लांब चिरलेला कांदा खूप मस्त वाटतो. तर असं चिरून घ्यायचं ना हातांनी त्याला असं मोकळं करायचं छान. तर अशा पद्धतीने मी एक एक करून सगळे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि थोडं पाण्यामध्ये टाकल्यामुळे थोडा फरक पडलाच, म्हणजे बऱ्यापैकी थोडं त्याचा जो तिखट टावा असतो ना तो थोडा कमी झालेला आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की कांदा खूप रडवलं, तर खरंच मी आज इतकी रडली, इतकी रडली ना, या कांद्याने मला खूप रडवून सोडलं आणि त्याच्यामुळे नंतर मला भयंकर त्रास झाला. म्हणजे डोळे इतके माझे दुखत होते ना आणि ते डोळे दुखत होते त्यामुळे नंतर मला डोकेदुखीचासुद्धा खूप त्रास झाला. तर मी तेच म्हटलं की आपल्या स्त्रियांचं किती कठीण आहे ना, खायचं तर सगळ्यांनाच असतं पण करायचं फक्त आणि फक्त आपल्यालाच असतं. कधी-कधी खरंच या सगळ्या गोष्टींचा कंटाळा येतो आणि आता उन्हाळा सुरू झाल्यानंतर ना खरंच खूप खूप कंटाळा आणि वाटतं हे सगळं, म्हणजे नकोच वाटतं किचनमध्ये यायला. असं वाटतं किचनमध्ये यायचंच नाही, खायचंही नाही, काही बनवायचंही नाही. कारण किचनमध्ये सगळं केल्यानंतर ना इथून बाजूला झालं तर म्हणजे अक्षरशः काही खायचीसुद्धा हिंमत होत नाही. मी तर सगळ्यांना जेवण दिल्यानंतर बऱ्याच वेळानंतर एकटी जेवण करते, कारण म्हणजे इच्छाच होत नाही. बराच वेळ पाणी पिलं नाही म्हणून मग शांततेत जरा एक ग्लास पाणी पिलं. आता ही बघा, हे आहेत आंबे. तर भाजीला फोडणी वगैरे देऊन झाली माझी. नंतर छान मोठं म्हणजे घमेली घेतली आणि त्यामध्ये ना पाणी वगैरे टाकलं आणि हे आंबे आता त्या पाण्यामध्ये मी टाकणार आहे. छान धुवून वगैरे घेते वरतून, कारण बऱ्याच वेळेला त्या आंब्यांवरती म्हणजे पेटीत आले तरी थोडाफार कचरा लागलेला असतो, जो आंब्याचा चीक लागलेला असतो तर तो सुद्धा प्रॉपर क्लीन व्हायला हवा. आणि आमच्याकडे ना आंबे मी म्हणजे असे कट वगैरे करून aamrus बनवत नाही बरं का. मी सरळ हातांनी त्याला थोडंसं दाबून घेते, म्हणजे सैल करते आणि त्यानंतर हातांनी, म्हणजे पारंपरिक जी पद्धत असते aamrus बनवण्याची मी त्याच पद्धतीने बनवते. फक्त थोडं ब्लेंड करून घेते, कारण यामध्ये बऱ्याच वेळेला गुठळ्या असतात म्हणून मग ब्लेंड करून घेते. हे बघा, आणि आता काढल्यानंतर आपली जे ब्लेंडर असतं त्याच्याने छान मी ब्लेंड करून घेणार आहे. आणि आमच्याकडे ना याच्यामध्ये दूध वगैरे असं काही टाकत नाही, म्हणजे माझ्या माहेरी नाही आणि माझ्या सासरीसुद्धा नाही. बरेच जणं टाकतात, मी तरी कधीच त्यामध्ये पाणी किंवा दूध तर अजिबात ॲड करत नाही. बरेच जण याच्यामध्ये इलायची वगैरे काय काय टाकतात, पण आमच्या साईडला नाही टाकत आणि मला त्याची गरज नाही वाटत, म्हणजे मी कधी ट्राय पण नाही केलं खरं सांगायचं तर, म्हणून मग मी याच्यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही. आणि हापूस आंबा म्हटला तर साखरची वगैरेही गरज नसते, तर मी इथे साखर वगैरे सुद्धा काहीच ॲड केलेली नाही आहे. आता हा जो aamrus तयार झालेला आहे हा असाच्या असा मस्त फ्रीजमध्ये मी ठेवून देणार, म्हणजे जेवणाच्या वेळेपर्यंत हा छान थंड होणार आहे. आणि aamrus खरंच खूप छान झालेला होता.
आणि थंड आमरसासोबत मस्त म्हटलं चला आज aamrus बनवला तर आमच्याकडे मोस्टली ना म्हणजे काय म्हणतात पोळ्या बनवतात, तर मी पोळ्याच बनवणार आहे. पण म्हटलं पहिल्यांदा aamrus बनवला तर देवाला नैवेद्य तर दाखवावंच लागेल ना, म्हणून मग मी पुरी बनवलेली. मला aamrus पुरी खूप आवडते आणि मी फक्त मोजून 3च पुऱ्या बनवलेल्या होत्या. म्हणजे तर म्हटलं देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर ज्या राहतील त्या आपण खाऊन घेऊया. आणि नंतर मग पोळ्याच बनवलेल्या होत्या, भाजी पोळी आणि मस्त aamrus असा तयार झालेला होता. हे आणखी एक्स्ट्रा आंबे आणलेले आहेत. माझी मैत्रीण आहे ती कोकणची आहे, तर तिलासुद्धा आम्ही सांगितलेले होते, पण तिच्याकडचा स्टॉक सगळं संपला. तर मला फक्त अर्धा डझन म्हणजे 6 आंबे, ते सुद्धा मी तिला फोन केला म्हणून मग तिने माझ्यासाठी काढून ठेवलेले होते. सो तेही मी इथे, हा देवगडचा हापूस आंबा आहे, तर ते सुद्धा मी घेऊन आलेली. त्यानंतर मग इथे आता स्वयंपाक वगैरे झाला, सगळं झालं आणि संध्याकाळची वेळ म्हणजे दिवाबत्तीची वेळ. तर जे काही नैवेद्यामध्ये मी बनवलं होतं aamrus आणि पुरी, मी ते नैवेद्य दाखवला, भाजी वगैरे काही दाखवली नाही कारण कांद्याची भाजी होती म्हणून मी दाखवली नाही. आणि नंतर जेवण वगैरे झालं, सगळं आटोपलं आणि रात्रीच्या वेळेला आमच्या इथे रॅली निघाली होती. काश्मीरमध्ये जे काही झालं सो त्यासाठी जे काही आपले हिंदू बांधव गेलेत त्यांना श्रद्धांजली म्हणून आमच्या इथे एक रॅली काढण्यात आली होती. तर त्याचं मी थोडंसं शूट केलेलं होतं, तर तेच मी पुढे ॲड केलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि हो शेअर नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.